हॅलो एव्हरीवन, मी वैष्णू तुम्हा सगळ्यांचं ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या चॅनलवर स्वागत करते. एक मोठी अपडेट घेऊन मी आली आहे. तर सोलापूर महानगरपालिका भरती याचा जो रिझल्ट आहे तो आलेला आहे, तो आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, तर इथे एक प्रसिद्धी पत्रक आलं आहे, ते आपण बघूया. काय म्हटलं प्रसिद्धी पत्रकामध्ये की सोलापूर महानगरपालिकेकडून 3002 पदे भरण्याबाबत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्याची जी एक्झाम होती, ऑनलाईन एक्झाम होती, ती कधी झाली होती? 15 फेब्रुवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत TCS and यांच्याकडून निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात आलेली होती. ठीक आहे, तर 31 संवर्गापैकी खालील नमूद पदाचे TCS and कंपनीकडून सादर केलेल्या माहितीनुसार परीक्षेत प्राप्त झालेले गुण प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे, हे गुण तुम्ही कुठे बघू शकता? www.solapurcorporation.government.in. ठीक आहे, परत एकदा सांगते, www.solapurcorporation.government.in या वेबसाईटवर तुम्ही बघू शकता. याची PDF आमच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, तिथे तुम्ही बघू शकता. ओके, आता आपण बघूया. ठीक आहे, पदे बघा, पदे काय 27 पदे आहे. ठीक आहे, कुठले कुठले पदे आहे ते? पर्यावरण संवर्धन अधिकारी, मुख्य अग्निशामक अधिकारी, पशु वैद्यकीय अधिकारी, उद्यान अधीक्षक, क्रीडा अधिकारी, त्याच्यानंतर जीवनशास्त्रज्ञ, महिला व बाल विकास अधिकारी, समाज विकास अधिकारी, कनिष्ठ अभियंता आर्किटेक्चर, कनिष्ठ अभियंता ऑटोमोबाईल, कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, सहाय्यक कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी, तसंच सहाय्यक उद्यान अधीक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य, स्टेनोटायपिस्ट, मिडवाईफ, नेटवर्क इंजिनियर, सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ, फायर मोटर मेकॅनिक, कनिष्ठ श्रेणीलिपिक, पाईप फिटर व फिल्टर फिटर, पंप ऑपरेटर, सुरक्षा रक्षक आणि फायरमॅन असे 27 पदे जी आहे त्यांचा रिझल्ट त्यांनी लावलेला आहे. ठीक आहे, आता बघा, वर नमूद पदाचे सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन संवर्गनिहाय गुणवत्ता यादी. आता फक्त काय आली आहे? गुणवत्ता यादी, तुमचे मार्क्स आले आहे. ठीक आहे, ही काय कंपनीकडून प्राप्त झाल्यानंतर. ठीक आहे, आता काय आली, फक्त मार्क्स त्यांनी दाखवले आहे. जी मेरिट लिस्ट आहे ती काय नंतर लागणार आहे. ओके, तेच त्यांनी सांगितलं आहे की सर्व संवर्गनिहाय गुणवत्ता यादी TCS ion कंपनीकडून प्राप्त झाल्यानंतर स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. आता काय आलं, फक्त तुमचे मार्क्स आले. ठीक आहे, तुम्ही आपले मार्क्स बघू शकता. ऑब्जेक्शन नंतर जे जे मार्क्स आहेत ते आलेले आहे आणि जी मेरिट लिस्ट आहे ते नंतर लागणार आहे. ओके, तरी वरील सर्व 27 संवर्गापैकी 2 संवर्ग फायरमॅन व सुरक्षा रक्षक या पदाचे 120 गुणाची लेखी परीक्षा झालेली आहे. ठीक आहे, 27 मधून 2 जे पद आहे त्याची काय झाली होती, 120 मार्क्सची रिटन एक्झाम झाली होती, लेखी परीक्षा झाली होती व उर्वरित 80 गुणाचे मैदानी परीक्षा ठीक आहे. तुमची जी ग्राउंड टेस्ट आहे किंवा काय म्हणू आपण मैदानी परीक्षा आहे, ही कधी होणार आहे? जून 2024च्या दुसऱ्या आठवड्यात घेण्याचे विचाराधीन आहे व मैदानी चाचणीकरता 15 दिवस अगोदर संबंधित उमेदवारांना कळवण्यात येईल, याची नोंद घ्यावी. ठीक आहे, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे की 27 संवर्गापैकी 2 संवर्ग ते कोणते? फायरमॅन आणि सुरक्षा रक्षक, फायरमॅन आणि सुरक्षा रक्षक. ठीक आहे, 120 गुणाची त्यांची काय झाली होती लेखी परीक्षा आणि उरलेली 80 मार्क्सची त्यांची काय होणार आहे? ग्राउंड टेस्ट होणार आहे. आणि ते तुम्हाला काय कधी कळवणार आहे? 15 दिवस आधी तुम्हाला ते कळवण्यात येईल. तर तुमचे जे मेल्स आहेत तुम्हाला काय करायचं आहे? चेक करत राहायचं आहे, ते तुम्हाला दिसून जाईल. ठीक आहे, तर आपल्या ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी यांच्यातर्फे शिक्षक पात्रता परीक्षा 2024 ही जी बॅच आहे ही लॉन्च करण्यात आलेली आहे. अजून पण सीट्स अवेलेबल आहे. तर बाल मानसशास्त्र सहित पेपर 1 व पेपर 2 हे या बॅचमध्ये इन्क्लूड आहे. तसंच या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर बघा, जे लाईव्ह लेक्चर आहे तसेच रेकॉर्डेड लेक्चर आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर कुठल्या कारणाने तुमचं लाईव्ह लेक्चर मिस झालं तर तुम्ही काय करू शकता, नंतर ते व्हिडिओ डाउनलोड करून किती पण वेळा बघू शकता. ओके, त्यानंतर लास्ट इयर क्वेश्चनचा ॲनालिसिस, PYQ analysis ज्याला आपण म्हणतो, जे की खूप इम्पॉर्टंट एक्झामसाठी PYQ analysis, तर ते तुम्हाला मिळणार आहे, डिटेल एक्सप्लेनेशन मिळणार आहे त्याचं. परत टेस्ट सिरीज जी की खूप खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी, तुमच्या ॲक्युरेसी, त्याच्यानंतर तुम्ही जो अभ्यास केला त्याची उजळणी म्हणून, ठीक आहे, आणि एक्झामचं प्रेशर, एक्झामचा फील किंवा एक्झाम प्रेशर टॅकल करण्यासाठी टेस्ट सिरीज लावणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर ती टेस्ट सिरीज पण तुम्हाला आमच्या अकॅडमी प्रोव्हाइड करणार आहे याच बॅचमध्ये. ओके, त्याच्यानंतर ई बुक्स नोट्स पण तुम्हाला काय मिळणार आहे या बॅचमध्येच मिळणार आहे, याच्यासाठी सेपरेटली पे करायची गरज नाही. ओके, टीचिंग तर मिळणारच आहे तुम्हाला, गायडन्स तर मिळणारच आहे, पण सोबत सोबत टेस्ट सिरीज आणि ई नोट्स आणि सगळे डिटेल्स, PYQ analysis वगैरे पण तुम्हाला मिळणारच आहे. ठीक आहे, तर याच्याविषयी तुम्हाला जर जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर झळकत असेल तिथे मॅसेज करायचा आहे टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपला, किंवा मी इथे नंबर लिहिते 8010457760 या नंबरला काय करायचं आहे तुम्हाला टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसंच आमची जी ॲप आहे ती पण तुम्ही इन्स्टॉल करा, म्हणजे काय होईल तुम्हाला कळेल की कुठले कुठले नोटिफिकेशन आले आहे, काय अपडेट्स आले आहे, कुठले कुठले क्लासेस आहे, कुठल्या कुठल्या बॅचेस आमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्हाला कळेल. ओके, तसंच आता ज्या विद्यार्थ्यांना, ज्या स्टुडंट्सला काही कारणाने आपले जे क्लासेस आहे ते घेता नसेल तर त्यांनी काय करायची, फक्त टेस्ट सिरीज पण ते लावू शकतात, त्यांचा छान स्टडी असेल तर. ठीक आहे, काय करायचं, पेपर 1 व पेपर 2साठी इथे ऑनलाईन टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे, अनलिमिटेड अटेम्प्ट आहे, तुम्ही किती पण वेळा अटेम्प्ट करू शकता. ठीक आहे, आणि टोटल टेस्ट किती आहे, 15 आहे. ठीक आहे, टोटल टेस्ट 15 आहे, एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि किती पण वेळा तुम्ही ते अटेम्प्ट करू शकता. आणि किती रुपयाला आहे, 200 रुपयाला आहे. ठीक आहे, 200 रुपयाला या टेस्ट अवेलेबल आहे. त्याच्यासाठी पण तुम्हाला काय करायचं आहे, तिथे कॉन्टॅक्ट करायचं आहे. ठीक आहे, तसंच महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक ह्याची पण बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. तांत्रिक विषयासह बाकी सर्व विषय पण तुमचे काय कव्हर केल्या जाणार आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला काय काय मिळणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर, त्याच्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक्स, हे सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला या बॅचमध्येच मिळणार आहे. ठीक. त्याच्यानंतर आमच्या अकॅडमीवर हे जे लाईव्ह क्लासेस आहे, हे फ्री लाईव्ह लेक्चर्स आहे. ठीक आहे, याचा तुम्ही फायदा घेऊ शकता, हे रोज होतात. ठीक आहे, तर बघा सकाळी 9 वाजता पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरण शिकवलं जाते, पठाण मॅम शिकवतात ते. 10 वाजता सकाळी रिझनिंग शिकवलं जातं, विशाखा मॅडम. त्याच्यानंतर 1 वाजता इंग्लिश मी शिकवते, वैष्णवी. आणि त्याच्यानंतर 3 वाजता फिजिक्स चंचल मॅडम, 5 वाजता गणित व बुद्धिमत्ता विशाखा मॅडम, 8 वाजता बालमानसशास्त्र जयश्री मॅडम आणि 9 वाजता सामाजिक शास्त्र किंवा परिसर अभ्यास पदम सर आपल्याला शिकवणार आहे. ठीक आहे, तर इथे चॅनल्स बघा, पोलीस भरतीचं चॅनल आहे, तिथे पोलीस भरतीची तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल. आणि टीचर फॅक्टरी, ठीक आहे, तिथे काय मिळणार तुम्हाला बालमानसशास्त्र. ठीक आहे, तर हे बाकीचे पण चॅनल्स आहे आमचे, ते तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि तसंच जे कोर्सेस आहे, जे बॅचेस आहे, ठीक आहे, ते आपल्या अँड्रॉइड आणि ॲप्लिकेशनवर पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि all the best for your result आणि thank you so much.